बाभुळगाव येथे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी जनता दरबार घेऊन शहरी व ग्रामीण भागाच्या समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शेतकऱ्यांना व सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या समस्या याच महिन्यात सोडवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. रेती घाटावरून होणारी तस्करी झाल्यास खबरदार अशा शब्दात त्यांनी महसूल विभागाला गंभीर इशारा दिला, तर महावितरण आणि कृषी विभागाकडून शेतकऱ्यांची हेळसांड होता कामा नये अशी तंबीही त्यांनी दिली. नगरपंचायत मुख्याधिकारी गैरहजर राहत असल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यास मंत्री उईके यांनी सांगितले. बेंबळा खर्डा प्रकल्प, पांदण रस्ता याबाबत युद्धपातळीवर काम करावे असे आदेश देखील उईके यांनी दिले.
तर कुठल्या तुमच्या तहसील ऑफिसमधल्या नायब तहसीलदारांना रेती घाट असो, लय टाळ्या वाजल्या नाही, भरपूर वाजल्या. साहेब, तुमचे नायब तहसीलदारच्या माध्यमातून ज्यांना गरज आहे त्यांना रॉयल्टी भेटत नाही, ज्याला गरज नाही त्याला रॉयल्टी भेटत, परस्पर देऊन टाकते. तहसीलदाराचा दोष नाही त्याच्यामध्ये, तहसीलदार एसडीओचा दोष नाही. परंतु खबरदार, यानंतर आता देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, कदापि नायब तहसीलदारांनी केलेली चूक खपवून घेतल्या जाणार नाही, जनतेला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या माझ्या सूचना आहेत.